आज बनवायला लागली मस्त अशी कुरडईची भाजी. तर म्हटलं शेअर करावी रेसिपी. ह्याच्या अगोदर पण एकदा मी रेसिपी शेअर केलेली आहे चॅनलवरती, पण म्हटलं चला गडबडीत आज भाजीला काही नव्हतं, बनवते तर दाखवावं. अगदी साधी आणि खाण्यासाठी इतकी बेस्ट लागते ना ही भाजी. आणि माझ्या दोन्ही मुली तर अगदी कोरडी खातात ही भाजी, त्यांना चपाती नसली तरी चालती या भाजीबरोबर, आणि त्यामुळे बनवते. तर 2 ते 3 चमचे तेल गरम करायला टाकलं. कढई ऑलरेडी छान गरम झालेली होती. आता त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की लगेच त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, आणि जिरं टाकलं की हे 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले ते टाकून घ्यायचे. कांदा जो आहे ना पूर्ण सोनेरी रंग येईपर्यंत, म्हणजे लालसर रंग जसा ग्रेव्हीला भाजतो तसा रंग येईपर्यंत कांदा आपल्याला छान तेलात परतून घ्यायचा आहे. शक्यतो कोणताही कांदा किंवा टमाटर घालून ज्या ज्या वेळेस तुम्ही भाज्या बनवत असता त्या त्या वेळेस कांदा भाजताना जर तुम्ही आणि टोमॅटो भाजताना जर तुम्ही हलगर्जी केली तर तुमच्या भाजीची चव बिघडली म्हणून समजा. तर आता 4 ते 5 मिनिटं छान मीडियम गॅसवरती कांदा भाजून घेते, नंतर दाखवते कांदा कसा भाजलाय तुम्हाला. तर कांदा भाजतीये तोपर्यंत तुमच्याशी एक गोष्ट शेअर करते. हे वाटण आहे, त्याची लिंक मी शेवटी किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन तुम्हाला. तर ह्याच्यामध्ये आहेत 1 चमचा तीळ, ओला नारळ, कोथिंबीर आणि लसूण आहे. याच्यामध्ये अद्रक घालायचं नाही, अद्रक घातलं ना तर या वाटणाची वास येते जास्त दिवस ठेवलं तर. समजा साधारणतः 6 ते 7 दिवस एकदम छान फ्रीजमध्ये वाटण राहतं. आणि वाटण करताना फक्त थोडंसं एक अर्धा चमच्यापेक्षा कमी मीठ टाकायचं, म्हणजे ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. असं वाटण ज्यावेळेस शाळा वगैरे मुलांच्या चालू होते आणि हाताशी असेल ना तर स्वयंपाक खूप फास्ट उरकतो. आणि तीळ आणि खोबऱ्यामुळं शेंगदाण्याचा कूट कमी लागतो आपल्याला आणि भाज्या छानरित्या मिळून पण येतात. तर आता हा कांदा भाजून घेते अगोदर मी. साधारणतः कांदा भाजताना आता 2 मिनिटं झाले आणि कांदा भाजतोय तोपर्यंत थांबायचं नाही. जर सकाळी डब्याची, आपल्या आहोंच्या डब्याची, मुलांच्या डब्यांची जर गडबड असेल तर कांदा भाजायला 4 ते 5 मिनिटं तर आपल्याला लागणारच आहेत. मग तो 4 ते 5 मिनिटाचा वेळ बिलकुल वाया घालवायचा नाही. नंतर काय करायचं, कांदा इकडं भाजतोय त्याच्याकडे तर आपलं लक्ष राहतच आहे. तर तोपर्यंत इथं ताटात मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेतले. तर हे कणिक मळण्यासाठी घेतले, म्हणजे तोपर्यंत माझं कणिक मळण्याचं साहित्य पण काढून होते. भले भाजी टाकल्यानंतर कणिक मळायचं, तर असं झटपट जर तुम्हाला काम आवरायचं असेल तर असा वेळ मॅनेज करून थोडी थोडी बाकीच्या गोष्टीची पण तयारी करून घेत राहायचं, थांबायचं नाही तर एका भाजीसाठी. तर अशा पद्धतीने आता ह्याच्यामध्ये मी पीठ काढून घेते मळण्यासाठी.
बघा कांदा तर भाजतोय, पण तोपर्यंत माझं दुसरं एक काम झालं की नाही करून. अधूनमधून कांदा हलवत राहायचं मस्त असा. अजून 2 ते 3 मिनिटं आपल्याला हा भाजावा लागेल. कांदा बघा आपला छान असा भाजत आलाय. तर आता जे तुम्हाला वाटण दाखवलं होतं हे वाटण थोडंसं टाकून घ्यायचंय आणि 1 मिनिटासाठी हे वाटण सुद्धा आपल्याला परतायचंय तेलामध्ये, जेणेकरून यात जी लसूण वगैरे आहे त्याचा कच्चापणा पूर्ण जातो. 1 मिनिट छान असं तेलात बारीक गॅसवरती परतलं की कांदा जवळून दाखवतो तुम्हाला. हे बघा असा छान सोनेरी रंग आला पाहिजे त्या कांद्याच्या कडांना आणि असा ट्रान्सपरंट झाला पाहिजे कांदा. कांदा भाजताना का सांगतेय, कारण कांदा जर भाजताना चुकला तर भाजीची टेस्ट बिघडते म्हणून. आता 1 मिनिट झालं, मसाला छान असा आपला सगळा जे वाटण टाकलं होतं ते परतून झाले. आता टाकायचे आपल्याला याच्यामध्ये मस्त असं घरगुती काळं तिखट किंवा काळा मसाला म्हणू शकता तुम्ही. हे बघा, तुम्हाला भाजी जितपत तिखट हवी आहे त्या पद्धतीनं तुम्ही टाका. म्हणजे ज्याचं त्याचं तिखट कोणाचं जास्त असतं, कोणाच्या घरी कमी खातेत, कोणाच्या घरी जास्त खातेत, त्या हिशोबाने. तर तिखट टाकलं की आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचंय. आता पाणी टाकलं ह्याच्यामध्ये की आपल्याला एक छोटा चमचा धनेपूड टाकायची, बाकी कुठलेच मसाले टाकायचे नाही. अगदी साधी गावरान भाजी ठेवायची आपल्याला ही. आता हे छान धनेपूड ह्याच्यात मिक्स करून घेते. छान मिक्स झाली की साधारणतः भाजी किती करताय त्याच्या अंदाजाने पाणी ओतायचं. सुक्की भाजी बनवतोय आपण डब्यासाठी, शक्यतो कुरडईची भाजी सुक्कीच असते. तर 1 तांब्या पाणी घातले. तुम्हाला जर भाजी शिजण्यासाठी किती पाणी लागतंय ह्याचा जर अंदाज येत नसेल तर तुम्ही दुसऱ्या गॅसवरती गरम पाणी करून थोडं थोडं पण ॲड करू शकता. ह्याच्यामध्ये टाकायचंय चवीपुरतं मीठ. ऑलरेडी आपल्या कुरडईमध्ये कुरडई बनवताना पण आपण मीठ घातलेलं असतं. परत हे जे वाटण दाखवलं त्याच्यामध्ये पण थोडंसं मीठ आहे. तर आता हे थोडंसं गरम होऊ देते पाणी. छान अशी बारीक अशी वाफ यायला लागली आपल्या पाण्याला. ह्याच्यात टाकणार आहे अशी थोडीशी कोथिंबीर. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आपलं साहित्य आहे ते म्हणजे ही गव्हाची कुरडई. तर ही तुकडे करून घेतलेत कुरडईचे मी ह्या भाजीत टाकण्यासाठी. आणि हे बघा, तर हे असं मस्त असं थोडं पाणी गरम झालं की त्याच्यात ही कुरडई टाकून घ्यायची आणि छान मिक्स करायची.
आणि साधारणतः 4 ते 5 मिनिटं आपल्याला शिजण्यासाठी हिला लागतात. 4 ते 5 मिनिटात आपली कुरडईची छान भाजी तयार होते. शिजल्यानंतर दाखवते तुम्हाला. आणखीन एक साहित्य शेवटी टाकायचे आपल्याला याच्यामध्ये. भाजी बघा मस्त अशी शिजली आहे. मध्यंतरी एकदा मी ही भाजी मिक्स करून घेतली, पण कणिक मळत होते त्यामुळे दाखवली नाही. तर आता टाकायचं आहे आपल्याला शेवटचं साहित्य, म्हणजे असा जाडसर कुटलेला 2 चमचे शेंगादाण्याचा कूट. तर आता मिक्स करून घेऊया छान. हे बघा कसली छान झाली की नाही आपली कुरडईची भाजी, मस्त अशी झाली. तर आता छान मिक्स करते, गॅस बंद करून घेते ह्याचा. पाठीमागं घड्याळात दिसत असेल तुम्हाला किती वाजले, 8:30ला 5 मिनिटं कमी आहेत आणि माझी कणिक मळून कुरडईची भाजी करून झालेली आहे. आणखी एक पातळ भाजी कदाचित करावी लागेल मला. आणि देवपूजा पण माझी सगळं करून झाले आत्तापर्यंत, घरातलं सगळं स्वच्छता क्लिनिंग. तर बघू इथून पुढचं जे काही शूट करेन ते नेक्स्ट व्लॉगमध्ये शेअर करेन, कारण हा जो vlog असाच कंटिन्यू केला तर खूप मोठा होतो. तर आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, उद्याचा व्हिडिओ टाकण्यासाठी तुमच्याकडून जे मला मोटिवेशन हवं असतं ते म्हणजे तुमचा एक लाईक. तर तो एक लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय आणि बेल आयकॉन प्रेस केल्याशिवाय जाऊ नका. बेल आयकॉन प्रेस केल्यामुळं तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर येतील. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.